WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
अलीकडे प्रवेशासाठी शाळांशाळांमध्ये विद्यार्थ्यांची तस्करी केली जाते. शिक्षण क्षेत्रातील हा प्रकार गंभीर असून यावरती आपला पूर्णतः अंकुश असेल असे परखड मत कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शिक्षण विभागाचे शिक्षण अधिकारी डॉक्टर एकनाथ आंबोकर यांनी व्यक्त केले. न्यू एज्युकेशन सोसायटीच्या गडकरी हॉलमध्ये आयोजित मुख्याध्यापकांच्या कार्यशाळेत ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. आपल्या मार्गदर्शनात डॉक्टर आंबोकर पुढे म्हणाले की विद्यार्थी प्रवेशाची ही तस्करी तीस सप्टेंबरपर्यंत शाळा शाळांमधून चालते, मात्र तीस सप्टेंबर नंतर पुन्हा आयात केलेले विद्यार्थी आपल्या मूळच्या शाळेत जातात आणि यासाठी शहरातील अकॅडमी आणि स्वयं अर्थसहाय्यित शाळा यांचीही मदत घेतली जाते. येत्या शैक्षणिक वर्षात शाळा आणि कॉलेज चापलुशी आपण चालू देणार नाही असे त्यांनी स्पष्टपणे सांगितले. आगामी काळात मुख्याध्यापकांसमोर असणाऱ्या आव्हानांची चर्चा त्यांनी केली. भविष्यात सामोरे जाताना शिक्षक आणि मुख्याध्यापक यांच्यात बदल झाला नाही तर त्यांचे दैवत्व नाहीसे होईल असे सांगून त्यांनी कुसुमाग्रज तथा वि वा शिरवाडकर यांच्या काव्याने समारोप केला. कार्यशाळेत वही पेन न आणणाऱ्या मुख्याध्यापकांची शिक्षणाधिकारी डॉक्टर आंबोकर यांनी चांगलीच हजेरी घेतली. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा स्पर्धेतील विजेत्या शाळांचा तसेच एन एम एम एस परीक्षेत घवघवीत यश संपादन करणाऱ्या शाळांच्या मुख्याध्यापकांचा सत्कार डॉक्टर एकनाथ आंबोकर यांच्या हस्ते करण्यात आला. भविष्यात सामोरे जाताना शिक्षक आणि मुख्याध्यापक यांच्यात बदल झाला नाही तर त्यांचे दैवत्व नाहीसे होईल असे सांगून त्यांनी कुसुमाग्रज तथा वि वा शिरवाडकर यांच्या काव्याने समारोप केला.
घटकांसाठी विद्यार्थ्यांसाठीची जी परीक्षा आहे त्याचा निकाल लागलेला आहे आणि कोल्हापूर जिल्ह्यासाठी एक अभिमानाची.
कार्यशाळेत वही पेन न आणणाऱ्या मुख्याध्यापकांची शिक्षणाधिकारी डॉक्टर आंबोकर यांनी चांगलीच हजेरी घेतली. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा स्पर्धेतील विजेत्या शाळांचा तसेच एन एम एम एस परीक्षेत घवघवीत यश संपादन करणाऱ्या शाळांच्या मुख्याध्यापकांचा सत्कार डॉक्टर एकनाथ आंबोकर यांच्या हस्ते करण्यात आला. अजय पाटील यांनी स्क्वॅफ मानांकन याबाबत सविस्तर विवेचन केले. शिक्षण विस्तार अधिकारी अरुंधती जाधव यांनी निपुण भारत अभियानाचा कृती कार्यक्रम सांगितला. गट शिक्षणाधिकारी डी सी कुंभार यांनी पॅट परीक्षा आणि अध्ययन स्तर निश्चिती याबाबत सविस्तर विवेचन केले. शिक्षण विस्तार अधिकारी डी ए पाटील यांनी अकरावी इयत्तेच्या केंद्रीय प्रवेश प्रक्रियेबाबत काय काळजी घ्यावी याबाबत मत व्यक्त केले. उपशिक्षणाधिकारी दिगंबर मोरे यांनी संच मान्यता पवित्र पोर्टल याबाबत माहिती देतानाच या कार्यशाळेने मुख्याध्यापक कार्यसाक्षर होतील असा विश्वास व्यक्त केला.
प्रारंभी सम लोहिया कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य चव्हाण यांनी प्रास्ताविक व स्वागत केले. मुख्याध्यापक संघाचे सचिव आर वाय पाटील यांनी आभार प्रदर्शन केले. यावेळी कोरगावकर हायस्कूलचे मुख्याध्यापक संजय सौंदलगे, शशिकांत सावंत, विजय भोगम, धनाजी बेलेकर, वृषाली कुलकर्णी, अश्विनी पाटील यांनी समूह शाळांमधील मुख्याध्यापकांबरोबरच एकशे तीस मुख्याध्यापक आणि प्राचार्य यांची कार्यशाळेस उपस्थिती होती. WARANA NEWSसाठी अक्षरा सौंदलगे, कोल्हापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.